ही आहे चटणी, ही भाजी, ही आणि ही आहे डोसा.
भाजी, डोसा, हे हाय डोसा.
अरे वा! तर हे बघा, आज मी पोरांसाठी पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा डोसा केलेला आहे आणि खाऊन संपवला आहे त्यांनी अर्धा. आणि हे बघा, इथे चटणी केलेली आहे खोबऱ्याची आणि ते बटाट्याची भाजी केलेली आहे. तर मुलांना लय आवडलेलं आहे. कसे खातायत बघा चव देऊन. खावा खावा खावा.
Bye bye
Bye bye.
bye
काय बिझी आहे काय खाण्यात? खाण्यात बिझी आहे काय बाय बाय करायला? हां, बाय बाय करताय, खाण्यात काय बिझी आहे काय? हां, छान आहे बाळा, छान झालंय दक्ष.
छान
स्वरा कसं झालंय? कसं आहे स्वरा, चटणी छा कशी झाली आहे?
छान.
छान काय, यम्मी झाले? खावा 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 खावा. अजून देऊ काय डोसा?
नको नको, पाहिजे पाहिजे हा पाहिजे.
का रे, पाहिजेल पाहिजेल आहे. हां, आणते आणते, ठेवलाय गरम गरम डोसे काढून आणते. हां माझ्या बाळांना.
हा
छान आहे. तू अजून खाणार आहे स्वरा? आवडला? हां, बरं बरं, खा खा खावा.
छान आहे, छान आहे.
चला बाय बाय करा सगळ्यांना.
Bye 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 bye.
आम्ही खातो बोला आता.
आता मी खातो,
आता मी खातो.
हां, आणि झोपतो. कसे भांडतायत बघा. दे बाळा तिला एक घास दे, त्यातला आणते मी डोसा. चला तर मग पोरं भांडायला लागले, डोसा घेऊन येते.
आता नाही, आता नाही,
Bye bye.
आता नाही.